नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. फिर्यादी इन, आरोपी आउट. वरिष्ठ police निरीक्षक यांच्यासह संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निवेदन. काय आहे नेमका प्रकार, नेमके असे काय घडले असावे, पाहूयात सविस्तर वृत्तांत. मागील महिन्यात सशस्त्र दरोडेखोरांना पकडून देण्याकामी पोलिसांना मदत केल्यामुळे पोलिसांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला होता. त्याच महिलेसोबत पोलिसात आल्यानंतर असे काय घडले की तिला अपमानास्पद वागणुकीचा व सराईत आरोपी असल्यासारखा सामना करावा लागला. आपण या छायाचित्रात पाहू शकता कशा प्रकारे या महिलेच्या धाडसी कार्याचे पोलिसांनी कौतुक केले होते. एखाद्यावरती अन्याय झाला असेल तर ती व्यक्ती न्याय व हक्क मागण्याची पहिली पायरी म्हणजेच police स्टेशनला प्राधान्य देते. परंतु काही वेळेस फिर्यादीने त्याच्या आयुष्यात पहिल्यांदाच police स्टेशनची पायरी चढली असेल तर त्याची अवस्था तंतरलेली असते. त्यामुळे आपल्या मदतीस एखाद्या राजकीय पदाधिकाऱ्यास अथवा संघटनेच्या एखाद्या कार्यकर्त्यास फिर्याद देण्याकरिता आपल्या मदतीस बोलावले जाते. यामध्ये त्याची किंवा मदतीस आलेल्याची काय चुकी झाली असेल की अन्य काही प्रकार घडला असेल ज्याच्यामुळे प्रभारी वरिष्ठ police निरीक्षक यांच्या सांगण्यावरून एक महिन्यापूर्वी झालेल्या प्रकरणाबद्दल तक्रारदारास आरोपी करण्यात आले व त्याच्या मदतीस आलेल्या बहुजन समाज पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला व चक्क त्यांना police ठाण्यात हजेरी देखील लावण्यास सांगण्यात आले. याबाबत mymarathitv हकीकत सांगताना विद्या भैरू बनसोडे, उपाध्यक्ष बहुजन समाज पार्टी विद्यानगर सैदापूर, कमल किरण सावंत, बहुजन समाज पार्टी महिला आघाडी karad दक्षिण अध्यक्ष, वनिता कांबळे, बहुजन समाज पार्टी karad उत्तर अध्यक्ष, किरण थोरवडे, बहुजन समाज पार्टी karad शहर अध्यक्ष, सतीश रणशिंगारे, बहुजन समाज पार्टी सातारा जिल्हा अध्यक्ष, अनिता शिंदे सामाजिक कार्यकर्त्या म्हणाल्या की दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी karad शहर police स्टेशन येथे संबंधित महिला पदाधिकारी फिर्यादीलाच आरोपी का केले, नेमके काय आहे प्रकरण याची माहिती घेण्याकरिता karad शहर police ठाणे येथे गेले असता तेथे संबंधित प्रकरणाविषयी विचारपूस व चौकशी करण्यासाठी गेले असता तेथे कर्तव्यास उपस्थित असलेल्या police कर्मचाऱ्यांनी महिला पदाधिकाऱ्यावर अरेरावीची भाषा करून karad शहर police ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ police निरीक्षक के एन पाटील यांच्या दालनात जाऊन काहीतरी चर्चा करून आल्यानंतर के एन पाटील यांच्या आदेशाने महिला पदाधिकाऱ्यावरच गुन्हा दाखल केला असल्याची माहिती mymarathitv बोलताना दिली. वास्तविक पाहता विद्या बनसोडे यांना नुकताच विद्यानगर परिसरातील सराईत गुन्हेगारांना पकडून देण्याकामी karad शहर police ठाण्याचे प्रभारी के एन पाटील यांनी आपल्या दालनात बोलावून त्यांनी केलेल्या धाडसी कामाचे कौतुक देखील केले होते. वास्तविक पाहता कोणतीही संघटना असो अथवा पार्टी असो, संघटनेच्या पार्टीला अथवा पदाधिकाऱ्यांना एखाद्या पीडिताने police स्टेशनला बोलावून आपली कैफियत सांगण्याचा अधिकार नाही का?
karad शहर पोलिसात एंट्री केल्यानंतर police म्हणतील तोच कायदा असे तर नाही ना?
तर मला गेल्या महिन्यात म- जून मेच्या अकरा तारखेला गुन्हा अं, म्हणजे बाचाबाची झाली होती. त्यातून समोरच्याची पार्टी अं, विरोधकां आमची बाचाबाची झाली होती. त्याच्यातून अं, विद्यानगर चौकीमध्ये मिटवा मिटवून शना घेतलं होतं. त्याच्यानंतर एका महिन्यानंतर अं, police स्टेशनला मला बोलवण्यात आलं. तिथं मी मला काहीच माहिती नव्हतं. मिटवून एक महिना झाला होता आणि नोटीस काढली, तुमच्या नावाचं नोटीस काढले. मला ह्याच्या संबंधित काहीच माहिती नाही की क कशा संदर्भात म्हणजे नोटीस काढले. ह्याची चौकशी केली तर त्यांनी सांगितले की तुमच्या दोन्ही मुलांना पण बोलवून घ्या, त्यांच्यात प त्यांचे पण ह्याच्यात नावं टाकलेले आहेत. तर मग अं, नाही जर बोलवून घेतलं तर त्यांना अं, अटक वॉरंट काढण्यात येईल म्हणून त्यांना. मग मुलांना बोलवून घेतलं दुसऱ्या दिवशी अठरा सहा दोन हजार चोवीसला संध्याकाळी सहा वाजता आम्ही police police स्टेशनला गेलो. तिथे गेल्यानंतर मग अं, पोरांना के एम पाटील यांना भेटले. भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की नोटीस या मुलांच्या नावचं काढा म्हणून शना. तिथे गेल्यानंतर अं, तारळेकर म्हणून शना ते नोटीस काढत होते आणि पोरांना म्हणजे मुलांना माझ्या मुलांना दोन्ही विचारायला लागले, तुला काय मस्ती आली का, अं, काय करतोस म्हणून शना, तुला आत टाकू का, असे म्हणजे आरावीची भाषा बोलायला लागल्यानंतर मी म्हटलं मुलांनी काहीच केलेलं नसताना तुम्ही असं कसं काय विचारताय. ह्याच्यावरून म्हणजे माझ्या सो सोबत आलेले मा बहुजन समाज पार्टीच्या माझ्या पते प पदचारी ह्यांच्यावरून ह्यांच्यावरून त्यांनी गोंधळ करण्यास सुरुवात केली, म्हणजे की पुढचं काही बोलूनच दिलं नाही.
मी बहुजन समाज पार्टी तालुका अध्यक्षा कमल सावंत. अ, मी अनेक वेळा साहेबांच्याकडे माझ्या महिला संघटना महिलांना घेऊन अनेक वेळा के एन पाटील साहेबांच्याकडे गेले. त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं, आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्याच माध्यमातून आम्हाला सुद्धा वाटलं इथून पुढं आम्ही असंच साहेबांना सहकार्य करू. आमचं आ, एका चांगल्या कामगिरीबद्दल अभिनंदन सुद्धा केलं बनसोडे मॅडम आणि कमल सावंतचं माझं. अ, केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की अ, ठीक आहे, आपण क- आपल्याला साहेब चांगल्या प्रकारे क- कामात मदत करतात म्हणून आम्ही वनिता कांबळे हे आमचे एक पदाधिकारी आहे, तिच्या मुलांच्यावर तिच्यावर अ, त्या अ, त्यांच्या काहीतरी वादावादी झाल्यानंतर त्या लोकांनी अ, एक महिन्यापूर्वीच प्रकरण मिटवलं होतं. नंतर अठरा तारखेला अ, त्यांना सांगितलं, सतरा तारखेला सांगितलं तुम्ही परत police स्टेशनमध्ये या, नोटीस काढली, अ, अटक नाही आलं तर अटक वॉरंट नोटीस का आम्ही काढू.
तर नोटीस काढू म्हटल्यानंतर त्या घाबरल्या थोड्याशा आणि आपल्या महिला पदाधिकाऱ्यांना फोन केला त्यांनी. मग आम्ही त्यांच्यासोबत गेलो. पण तेवढ्यात त्या मुलांना बोलताना त्यांची आई बोलत असताना त्यांनी तिघी चौघींना पण आम्हाला सांगितलं, तुम्ही इथून कुठं जायचं नाही, ए आरे तुरेची भाषा करून या महिला सतत police स्टेशनमध्ये येतात, police स्टेशनमध्ये आल्यावर का न काही बोलता आमच्यावर गुन्हा दाखल केला आणि आम्हाला एखाद्या आरोपीसारखी हाजरी लावायची शिक्षा सुद्धा सुनावली. म्हणजे जर अशा महिला पदाधिकारी समाजसेवक जर असले समाजसेवक असतात का? ए तुझं नाव सांग, नाव सांग, आम्ही नाही हो साहेब, आम्ही काय बोललेलो नाही तुम्हाला, आम्ही काय बोललो का तुम्हाला, काय उलट उत्तर तर सुद्धा केली नाही, तरी सुद्धा आम्हाला का असं तुम्ही नाव घेताय ना आमच्यावर गुन्हे दाखल करताय? नाही नाही तुमच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत, अशा भाषेत आमच्यावर गुन्हे दाखल केले. आणि
मी किरण तरोडे, बहुजन समाज पार्टी karad शहर अध्यक्ष. दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी आमच्या पक्षाच्या बहुजन समाज पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा वनिता कांबळे यांच्या किरकोळ कारणा किरकोळ कारणामुळे झालेल्या वादाचं रूपांतर हे police स्टेशनपर्यंत गेलं होतं आणि त्यामध्ये आमच्या पक्षाच्या महिला आघाडीच्या कमल सावंत, विद्या बनसोडे आणि त्यांच्या दुसऱ्या सहकारी सामाजिक कार्यकर्त्या अनिता शिंदे यांचा karad शहर police स्टेशनमध्ये सामान्य कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीची वागणूक दिली जाते अशा पद्धतीत कोणतीही वागणूक अशा महिला पदाधिकाऱ्यांना दिली नाही. त्यामुळे आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून त्या karadचे डी वाय एस पी साहेब यांना महिलांना अपमानास्पद वागणूक दिली आणि त्यांना खोट्या केसेस दाखल करून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. म्हणून आम्ही डी वाय एस पी साहेबांना या विरोधामध्ये आणि त्यांना न्याय मिळण्याच्या मागणीसाठी काल दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये प्रामुख्यानं karad शहरचे police निरीक्षक के एन पाटील साहेब व त्यांचे सहकारी police यांची चौकशी व्हावी आणि त्या चौकशीचं निराकरण न झाल्यास किंवा या अन्यायाला वाचा न फोडल्यास आम्ही दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी karad उपविभागीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करणार आहोत. याची दखल वरिष्ठ पातळीवरती घेण्यात यावी, अन्यथा आम्हाला वरिष्ठ पातळीवरती सुद्धा याचा पाठपुरावा करावा लागेल असा मी या ठिकाणी इशारा देतो.
जय भीम. मी सतीश श्रीमंत रणशिंगारे, सातारा जिल्हा बहुजन समाज पार्टी उपाध्यक्ष. आज karad येथे Karad येथे आमच्या बहुजन समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यावरती झालेला जो अन्याय आहे, त्या अन्यायाच्या अनुषंगाने जर आम्ही त्याचा पाठपुरावा केला असता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की आमच्या महिला ज्या वेळेला police स्टेशनमध्ये एखाद्याला न्याय देण्यासाठी जात असतील आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जर प्रयत्न करत असतील, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांचा आवाज दाबण्यासाठी जर स्थानिक प्रशासन जर त्यांचा आवाज दाबण्यासाठी जर त्यांच्यावर गुन्हा दाखल करत असेल आणि त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असेल, तर बहुजन समाज पार्टी ही एक केडरबेस का पक्ष आहे. तर ह्या पक्षामध्ये शिस्त, सिस्टीम ह्या सर्व गोष्टींचं त्यांना मार्गदर्शन दिलेलं असतं. आणि ह्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहनकुमारी मायावतीजी ह्या एक महिला असताना सुद्धा आज या ठिकाणी आमच्या महिलांच्यावरती जर अन्याय होत असेल तर त्या महिलांना अन्यायापासून आम्ही त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सातारा जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चंग बांधलेला आहे की काहीही जरी झालं तरी police प्रशासनाकडून ज्या आमच्या महिला पदाधिकाऱ्यांना मिळालेली वागणूक ही जर वागणूक खरी आहे ही त्यांनी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही या पाठपुरावापासून लांब जाणार नाही. आणि राहिला विषय, जर त्यांना जर न्याय मिळवून दिला नाही तर येणाऱ्या दोन तारखेला बहुजन समाज पार्टी ही रस्त्यावर उतरल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढंच बोलतो मी आणि थांबतो. जय भीम, जय भारत.